लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री शैल्य उडगे यांनी राजीनामा दिलाय. त्यांनी 24 जून 2020 रोजी पदभार स्वीकारला होता. मात्र विधानसभेतील अपयशामुळे त्यांनी हा निर्णय घेतला. श्री शैल्य उडगे यांनी 5 वर्षाच्या कालावधीत लातूर जिल्हा काँग्रेसचे नेतृत्व करून काँग्रेस पक्षाचे हात बळकट करण्यासाठी उत्कृष्ट काम केले. यापूर्वी त्यांना ग्रामीण भागातील जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या होत्या, परंतु विधानसभेतील अपयशामुळे त्यांनी स्वइच्छेने राजीनामा दिलाय. पत्रकार परिषदेत श्री शैल्य उडगे यांनी या निर्णयाची घोषणा केली आहे.
स्वीकारून माननीय नाना पटोले साहेब यांच्याकडे राजीनामा पाठवला होता. पण मध्यंतरी काँग्रेसमध्ये तशी परिस्थिती निर्माण झाली की मग प्रांताध्यक्षांनी सुद्धा त्या ठिकाणी राजीनामा दिला आणि मग नवीन प्रांताध्यक्षांची निवड झाली सपकाळ साहेबांची. त्यांनी जी पहिली बैठक लावली त्याच्यामध्ये सुद्धा मी जाऊन माझ्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या. पण त्यांनी सांगितलं की आपण 3 मार्च आणि 8-9 मार्चला मराठवाड्यामध्ये कार्यक्रम घेतोय, महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम घेतोय, ते एकदा तुम्ही पूर्ण करा. आणि मग त्यांनी दिलेले दोन्ही कार्यक्रम आम्ही यशस्वीपणाने, सद्भावना यात्रा आणि शेतकऱ्याचं आंदोलन, हे दोन्ही आंदोलन यशस्वी, पदयात्रा आणि आंदोलन हे दोन्ही यशस्वी केल्यानंतर आज माननीय नवीन प्रांताध्यक्ष महोदयाकडे मी माझा आज राजीनामा त्या ठिकाणी पाठवला.
कुठं कमी पडला जिल्हाध्यक्ष म्हणून आपण राजीनामा दिला?
कसं आहे, आम्हाला विधानसभेच्या इलेक्शनमध्ये अपयश आलं, त्याची जबाबदारी स्वीकारून मी माझा राजीनामा.
यश देखील आलेलं आहे आपल्याला.
खासदारकीला आलं, मग त्याचं यशाचं मान आम्ही सगळ्यांनी उत्सव देखील साजरा केला, पण पराभवाची देखील नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण राजीनामा दिला पाहिजे या भावनेतून मी आज राजीनामा दिला.
माननीय अमित देशमुख असतील, माननीय धीरज देशमुख असतील, यांना निवडून आणण्यामध्ये आपण खूप मोठा असेल, काही थोडक्या फरकानं ग्रामीणची सीट गेलेली आहे आणि लातूर शहराची सीट थोडक्या फरकाने लागलेली आहे. याला कुणाचं यश आहे आणि अपयश आहे?
आता त्याचं विश्लेषण होणं, त्याच्यावरची चर्चा होणं आणि कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या याचं अवलोकन झालं पाहिजे आणि त्याची लवकरच त्या ठिकाणी एक बैठक घेऊन चर्चा त्या ठिकाणी निश्चितपणाने नेते मंडळी करतील आणि ह्या पराभवाची जे काही कारण आहेत ते दुरुस्त करून पुढे जाण्याचा प्रयत्न निश्चितपणाने त्या ठिकाणी होईल.
लातूरचे पक्षश्रेष्ठी आहेत, त्यांच्या कानावरती या गोष्टी आहेत का?
येस,
जसे की दिलीपराव असेल, अमित देशमुख साहेब असेल, धीरजजी असेल,
त्यांच्या कानावरती घालूनच मी माझा राजीनामा दिला.
त्यांनी विचारलं नाही का? त्यांनी विचारलं केले का आपण कशासाठी राजीनामा दिला?
नाही, मी त्याचा उल्लेखच त्याच्यामध्ये केला होता की ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी त्या ठिकाणी राजीनामा दिला. त्यांच्या कानावरती घालून मी त्यात राजीनामा दिला. पुढची वाटचाल एक काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता म्हणून जी असायला पाहिजे तीच असणार. असं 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 नाही.
पक्ष बदलणार का?
पक्ष वगैरे बदलण्याचा काही विषय नाही. शेवटी पक्षाची संघटना मजबूत आणि चांगली झाली पाहिजे. पराभवातनं काही गोष्टी शिकल्या पाहिजेत आणि संघटनेला पुढे घेऊन गेलं पाहिजे. कारण आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यात पक्षाला चांगलं यश मिळावं, नवीन नेतृत्वाकडे हे पक्षाची सूत्र जावीत या उद्देशानं हा राजीनामा.
शहर जिल्हाध्यक्ष असेल आपल्यासोबत जे आहेत त्यांनी देखील राजीनामा दिला पाहिजे का? काय
मी त्याच्यावर काही भाष्य करू शकत नाही.
काय भाष्य करणार?
कसं आहे, मी ग्रामीणच्या दोन जागा होत्या ग्रामीण मतदारसंघातल्या, त्या दोन्ही जागेवर पराभव झाल्यामुळं मी माझी नैतिक जबाबदारी स्वीकारून हा राजीनामा दिलेला आहे.
शहराच्या थोडक्या फरकाने सीट आलेली आहे.
त्यांना नाही, पण असं मी कसं सांगू शकतो त्याच्याबद्दल
शहर जिल्हाध्यक्ष.
असं.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.